मी आता साबुदाणा बटाट्याच्या पापड्या करणार आहे, तर त्यासाठी 1 किलो साबुदाणा घेतलेला आहे. ते धुवून घेते अगोदर, चांगलं असं ढवळून धुवून घ्यायचं. साबुदाणा धुवून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये चांगलं कडक पाणी ओतून रात्रभर भिजत ठेवायचं. गरम पाण्यामध्ये ढवळून झाकण ठेवायचं. बटाटा चांगला खिसून घेतलाय. आता चांगलं स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घ्यायचं. बटाटा चांगला धुवून झालेला आहे स्वच्छ. आता याला वाटून घे. बटाटा आणि शाबू तांदूळ दोन्ही मिक्स वाटून घ्यायचे. आता शाबू तांदूळ चांगलं मऊ झालेलं आहे भिजून, थोडंसं फिरवून घेते, थोडं पाणी टाकून. मस्त असं दोन्ही मिक्स चांगलं वाटून घ्यायचं. 1 किलो शाबू तांदूळ आणि 1.5 किलो बटाटा त्याचं मिश्रण आता आपण एकत्र तयार केलेलं आहे. आता हे गॅसवर ठेवू, चांगलं शिजवून घ्यायचं. त्याच्यामध्ये पाणी घालायचं, एवढं पातळ होईल असं करून मग शिजायला ठेवायचं. आता हे आपलं बरोबर झालेलं आहे, एवढेच हे शिजवून घेते. एवढं पातळ झालं पाहिजे, म्हणजे शिजल्यावर बरोबर पापड्या घालता येतात. एवढं असं मीठ टाकायचं आणि चांगलं असं ढवळून ठेवायचं, म्हणजे गाठी होणार नाही, पापडाला चिकटणार नाही. 1 चमचा मिरची पावडर चांगली टाकायची.
असं घट्ट वाटलं तर अर्धा अर्धा ग्लास किंवा एखादा ग्लास पाणी टाकायचं. थोडंसं गरम पाणी घालायचं नंतर. थोड्याशा जाड घालायचं पापड. गरम आहे तर पटपट असं करून घ्यायचं आणि थोड्याशा जाड घालायचं, म्हणजे पातळ घालायचं नाही. पातळ घातलं तर साबुदाणा चिकटून घेतात. पापड्या आता आपल्या चांगल्या वाळलेल्या आहेत. आता आपण याला तळून बघूया. एकदम मस्त वाळल्या, चांगला आवाज येतो, कडक वाळल्यात एकदम. तेल चांगलं कडक झालेलं आहे. आता पापडे तळून घेऊ. चार पटीने पापडे फुलते हा बघा.